नमस्कार, मी दिव्या Anil Pulekar तुमच्यासाठी हास्य कोकण म्हणून हे एक विनोदी नाट्य घेऊन येत आहे. आई माऊली कला मंचची फेम म्हणजे श्री Anil Pulekar आणि आडस कोकणचे ॠषिकेश माटल. तर चला बघूया त्यांचे विनोदी नाट्य.
अरे काय सांगू ना आयला, तो ह्या रानातल्या माकडाने नाही ना, माकडानी वांदरानी शेताची अशी वाट लावली ना आमच्या. आणि त्यांचा बंदोबस्त करायचा कुणी नाही. अली वारा काय ठेवली नाही काय, कुणाचं काय करायचा? अरे ह्यांना मारायची कशी ना पकडायची कशी, कोण हाय काय कोण? हा? रानातल्या माकडाने आता ती शेता केली, त्या शेतांचा तर असा झालाय, मधी काय पिवली झाली, आता काय निला भुंगा आलाय, मग थोडे दिवसानंतर ते काय शेतकऱ्याचे काय पदरात तरी काय पडायचा. अरे 32,000 निसता खर्च झालाय त्याला, 32,000 निसता खर्च. हा, अरे करायचा काय? अलिवारा सगळा गेला, पावसान सगळा धुवला. काय बघा, तुमच्याकडं कोण काय बंदोबस्त करणारा असेल ना तर आणा त्याला, आपण काहीतरी करू त्याचा. हा, या टायमाला त्यांचा काहीतरी बंदोबस्त करायच पाहिजे.
अरे काय झालं काय रे? आणि एवढं बडबडतोस कोणाशी?
अरे काय सांगू, शेतामध्ये यंदा काय मला काय पायलीवर पण भात नाही भेटायचं असं वाटतंय.
हा. का रे?
अरे काय ते लाल भुंगा हिरवा भुंगा कुठला रोग आले, त्यात पिवळा पडला शेत.
हा. अरे एवढी मेहनत करून काय वायाच नाही?
काय 32,000 खर्च, 32,000.
अरे 32,000 तू वर्षभर रेशन खाल्लं असता.
रेशन आपल्याला काय भेटताय काय रेशन बिशन हे, म्हणून आम्ही शेता करतो.
अरे शेतकऱ्यांना रेशन नाही भेटत का?
शे कुणी सांगितला आम्हाला रेशन बिशन काय नाही.
काय सांगतोय?
बरं तू कुठे गेला होता? माझा मरून दे, पुढे तुझा बोल.
अरे त्या सख्याकडे गेलो, त्याच्याकडे जरा काम होता, मोबाईल बिघडलाय ना माझा, त्या रिपेअर करतो.
हा नवा घेतलास का काय?
नाही, तुझाच आहे, सासून दिला नाही.
हा मग गावाकडनं कधी आलास?
काम नाही, 5-6 दिवस झालं.
हा मग आता काय रात्रीचा जातोस का नाही?
कुठं?
अरे कामावर.
अरे कामावर रात्री जातो, तू म्हणजे रात्रीच जातो, मी माझा विचार करायला लागला.
हा का?
तू रात्रीचा बोललास ना?
मग रात्रीचाच येतोस ना कामावर संध्याकाळचा?
हो येतो, रात नाही पण येतो.
हा मग, हा मग
त्या एकदा काळाला माहिती आहे, रात्रीचा येत होता मी, तर आपला वाकड्या आंब्याचं झाड आहे का, तिथनं येत होता आणि बघतो तर काय, बघतो तर काय, अरे हा बाला वाघ.
हा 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 काय नक्की वाघ बघितलास काय तुला?
अरे वाघच होता.
तुला काहीतरी दिसला असेल.
अरे नाही, वाघच होता वाघ.
काला चष्मा लावला होतास का काय?
नाही, तो माझ्याकडे बघ, मी त्याच्याकडे बघ, तो माझ्याकडे बघ, मी त्याच्याकडे बघ.
बराच टाइम दोघं आम्ही एकामेकाकडे बघता बाय.
मग आई काय काय झाला का?
नंतर त्या वासाड्या समजला.
हा.
काय समजलं सांग?
अरे मला काय माहित, तुझा बाप.
हा माझ्या वळखीचा नाही आहे. जो डुंगणाला फासला पळाला तो आतापर्यंत दिसलाच नाही.
हा. अरे वा, मग मजाच झाली तुझी.
मजाच काय झाली, अरे बघणारे शेजारी होत ना त्यांची फाटली.
हा. अरे लगेच हाक मारायची त्यांना.
अरे तो खिडकीत नाही बघत होत.
मग?
माझी मजा जर वासाडे जर मला भेटलं ना त्याची चांबडी शोधायला बघाय पण नाही आले या काय करताय म्हणून.
मग? हा. काय बोलतोस?
मग
हाक मारायची द्यायची तिकडनं.
माझी ती पिवळी झाली तर काय बघशील.
हा. मग?
तिथनं मी पण ब्लॉक पळाला.
मग आता कामावर जातोस का नाही?
च्या रात्रीचा नाही जात बाबा, 7 व्हायच्या आधी मी घरात येता.
हो.
हा मी बॉसला सांगून ठेवलाय, मी काय रात्रीच्या कामाला येणारच नाही.
हा. नाही, काय माहितीये काय, गेलास ना तरी पण मग येताना हे घेऊन येत जा.
हा काय घेऊन येतो?
Power power.
कसली?
अरे थोडासा आवडा रे.
ते नाही घेत मी.
मग त्याच्यात घेऊन यायचा मस्त.
च्या च्या बायको मला घरात घेणार नाही.
त्या वाघ आला तरी काय तू घाबरणार नाहीस. आता हा एकदाच दिसला ना, का ह्याच्या आधी पण दिसला होता?
हा एकदाच दिसला रे, पहिल्यांदाच दिसला.
आता हा आमच्याकडचा वाघ आहे ना.
काय म्हणतो तुम्ही आता कशी इकडं?
अरे आम्ही आमचा काय, हा आम्ही जंगली.
हा मग आम्ही काय मंगली?
जंगलीच. नाही, आम्ही जंगली जंगलातच.
काय
हा आमचा सगळा हा आहे ना सगळा जंगल, म्हणून तर आम्ही हा सगळा मस्त.
डेंजर आहे तुमचा गाव. हा झारखंड येतं मग कुठं कुठे येतात?
झारखंडीतच आमचा, झारखंडच आहे आमचा गाव.
अरे रात्रीचा आवाज पण येतात.
ते सगळं चालतात आम्हाला.
काय बोलतो?
हम्म.
अरे आवाज येता येता आम्हाला सवय नाही ना आवाजाची.
अरे आवाजाची ही सवय घालून घ्यायला लागते, चांगलं चांगला हे होतो. समजलं काय? हा कसा व्यवस्थित सर्व इथं जगतो आपण. नदी आहे, रस्ता आहे, पाणी आहे, सगळा प्रकार बराच बराच काय हे आहे, समजलं ना? पण तो कसा आहे माहिती आहे, आता हा शेतीमध्ये आता हल्ली काय जमणार झालं, त्याच्यामुळे जरा विचार आपला बदललेला आहे, समजला ना? काय करायचं आता?
अरे काय करायचं, मी काय म्हणतो माहिती, तू शेती जमत नसेल ना तर माझ्यावर कामाला ये.
भावा, माझी शेती, माझी गुरंढोरं, माझी संपत्ती आहे, संपत्ती.
हा?
आता काय सांगू?
अरे आता काय राहिला नाही माझा आहे, तू कामाला ये, चांगलं 10,000 पगार भेटतो महिन्याचा,
ते 10,000त मी काय करू?
4 सुट्टी, आणि ते पण 8 तास भरायचा.
नाही नाही नाही, जमणार नाही. अरे आपली बघ कशी अशी काठी टाकली अशी खांद्यावर ना, टावेल, घाम आला की असा पुसा अंगाचा, मस्त एक नंबर.
मग तू मग असू दे, मग मी येता. तुला मागपासून सांगता मी नोकरी बघता तरी काम चांगला.
नको रे बाबा,
बरं, आणू दे. मी चालला बाबा.
चल मग आता काय तू?
येतो मग आता परत तिकडे जा घरात आता.
बघ काय होत असेल तर मला पण जायचं आहे जरा.
कुठं?
गुरांजवळ.
हा, मग बघता मग. येऊ मग.
हा. हो, चल भेट मग.
हा.
हे विनोदी नाट्य जर तुम्हाला आवडलं असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.